लातूर कार जळीत हत्या प्रकरणाला धक्कादायक वळण, मृत वसुली एजंट जिवंत सापडला. लातूरमध्ये एका कार अपघातात वसुली एजंटचा मृत्यू झाल्याच्या घटनेमुळे राज्यात खळबळ उडाली होती. कुणी शोक व्यक्त केला तर कुणी श्रद्धांजली वाहिली. मात्र ज्या कार जळीत हत्या प्रकरणात गणेश चव्हाण याचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत होतं ते जिवंत सापडल्याने या प्रकरणाला धक्कादायक वळण लागलंय. एखाद्या सिनेमाला लाजवेल अशी घटना लातूरमध्ये घडली आहे. एक कॉल आणि मेसेजने या प्रकरणाला धक्कादायक वळण मिळालं असून सुन्न करणारी मर्डर मिस्ट्री उलगडली आहे. मृत असल्याचं भासवणाऱ्या गणेश चव्हाण याने आपल्या कुटुंबियांना विम्याचे पैसे मिळावे व आपल्यावर असलेलं कर्ज माफ व्हावं यासाठी हा सर्व कट रचला असल्याचं पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात उघड केलंय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लातूरमधील औसा तालुक्यात वानवडा इथं एका कारमध्ये पन्नास वर्षीय इसमाचा जळून मृत्यू झाला. गणेश चव्हाण असे या तरुणाचं नाव सांगितलं जात होतं, पण पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास केला आणि मृत व्यक्ती गणेश चव्हाण ही जिवंत असल्याचं समोर आलं. गणेश चव्हाण यानेच विम्याचे एक कोटी रुपये मिळावे यासाठी स्वतःच्या हत्येचा बनाव केल्याचं समोर आलंय. एका व्यक्तीची हत्या करून गणेश चव्हाण फरार झाला होता. गणेशने त्याचा नंबर बंद केला आणि वेगळ्या नंबरवरून त्याच्या प्रेयसीसोबत चॅटिंग करत होता. महिलेची चौकशी केली तेव्हा कळालं की घटनेनंतर गणेश चव्हाण दुसऱ्या नंबरवरून तिला चॅटिंग करत होता. संशयाची पुष्टी झाल्यानंतर पोलिसांनी त्या नंबरचा मागोवा घेण्यास सुरुवात केली. तपासाची टीम कोल्हापूर आणि नंतर कोल्हापूरवरून सिंधुदुर्ग विजयदुर्गला पोहोचली. तिथे गणेश चव्हाण जिवंत सापडला. लातूर पोलिसांनी मृत असल्याचं भासवणाऱ्या गणेश चव्हाणला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विजयदुर्ग येथून अटक केली. मृत गणेश चव्हाण हा एका खासगी फायनान्स कंपनीत लातूर डिव्हिजनचा प्रमुख म्हणून कार्यरत होता. पोलिसांनी गणेश चव्हाणला ताब्यात घेतल्यानंतर चौकशी केली. सुरुवातीला त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली, पण पोलिसांनी खाक्या दाखवताच आरोपी चव्हाण पोपटासारखा बोलू लागला. गणेश चव्हाण याने स्वतःच एक कोटी रुपयांचं टर्म इन्शुरन्स काढलं होतं. या विम्याचे पैसे मिळतील अशी युक्ती त्याला सुचली. लातूरमधून जात असताना रस्त्यात गोविंद किसन यादव या व्यक्तीने लिफ्ट मागितली होती, पण गणेश चव्हाण याने गोविंद यादवला कारमध्ये बांधून ठेवलं आणि आग लावली. लातूर जिल्ह्यातील औसा सोलापूर महामार्गापासून अवघ्या पाचशे मीटर अंतरावर असलेल्या वानवडा रस्त्यावर शनिवारी रात्री हा प्रकार घडला होता. शनिवारी रात्री साडे अकरा ते बारा वाजेच्या सुमारास एक स्कॉडा कार वानवडा रस्त्यावर पेटताना स्थानिक नागरिकांनी पाहिली. या घटनेची माहिती मिळताच एकशे बारा या आपत्कालीन क्रमांकावर देण्यात आली. पोलीस पथक तातडीने घटनास्थळी दाखल झालं. त्यानंतर अग्निशमन दलाला पाचारण करून आग आटोक्यात आणण्यात आली. मात्र तोपर्यंत कार पूर्णपणे जळून खाक झाली होती. कारची पाहणी केली असता आतमध्ये एका व्यक्तीचा मृतदेह आढळून आला होता. चव्हाण याने गोविंद यादव या व्यक्तीला लिफ्ट दिली होती. दारूच्या नशेत असलेल्या यादव यांना गाडीत झोप लागली. झोपलेल्या अवस्थेत असलेल्या यादव यांना गणेश निर्जन ठिकाणी घेऊन गेला. त्यांना गाडीत ड्रायव्हर सीटवर बसवून माचीसच्या काड्या व प्लास्टिक पिशव्या टाकून गाडी पेटवून दिली. पुरावा नष्ट व्हावा म्हणून पेट्रोल टाकीचं झाकण उघडं ठेवून तो घटनास्थळावरून फरार झाला. मात्र पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आणि अवघ्या काही तासातच प्रकरणाचं सत्य समोर आणलंय.